नाशिकमधील सिटीलिंक कर्मचारी पुन्हा संप पुकारणार आहेत. शनिवारपासून बेमुदत संपावर जाणार आहेत. सिटीलिंक कर्मचाऱ्यांकडून इशारा देण्यात येतोय. नाशिकमधील सिटीलिंक कर्मचाऱ्यांचा पुन्हा संप, वेतनवाढीच्या मागणीसाठी बेमुदत संप पुकारण्यात येणार आहे. गेल्या अडीच वर्षात नऊ वेळा सिटीलिंक कर्मचाऱ्यांकडून संप पुकारण्यात आलाय. वेतनवाढीसाठी आता बेमुदत संप पुकारण्यात येणार आहे. शनिवारपासून संप असेल, कर्मचाऱ्यांकडून इशारा देण्यात आलाय. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, आपण पाहतोय की वारंवार सिटीलिंक कर्मचारी हे संप पुकारतायत. आता गेल्या अडीच वर्षापासून वर्षापासून आपण पाहिलं तर नवव्यांदा हा संप पुकारण्यात येणार, काय अधिकची माहिती?
मागच्या काही वर्षांपासून वेगवेगळ्या एकूणच मागण्यासाठी हे कर्मचारी संप करत असल्याचं आपल्याला बघायला मिळतो. मागच्या एक ते दोन वर्षामध्ये तब्बल आठ ते नऊ वेळा या कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. अनेक दिवस कामावरती न येण्याची भूमिका घेतलेली होती आणि त्यावेळेस पगार वेळेवरती जे होत नाही ही एक प्रमुख मागणी घेऊन ह्या कर्मचाऱ्यांनी संप केला होता. आता मात्र पगार वाढीसाठी हे सगळे कर्मचारी संपावर जाणार आहेत. आगामी पंधरा तारखेपर्यंत आमच्या या मागणीवरती निर्णय न झाल्यास आम्ही आंदोलन करू अशा पद्धतीची भूमिका कर्मचाऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे या मुद्द्यावरती प्रशासन आता काय तोडगा काढतो किंवा पगार वाढवण्याचा निर्णय होतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.